महिला सक्षम व्हावे यासाठी महिलांची कबड्डी स्पर्धा एकल महिला संघटनेचा पुढाकार. महिला सक्षम बनल्या पाहिजे, स्वतःची सुरक्षा स्वतः करण्याचे बळ मिळावे यासाठी एकल महिला संघटनेच्या माध्यमातून क्रीडाविषयक खेळात महिला अग्रेसर व्हाव्या यासाठी खो खो, कबड्डीसारख्या स्पर्धा ठेवल्या जातात. अशीच एक स्पर्धा विलासपूर पांढरी या गावामध्ये महिलांची कबड्डी स्पर्धा पार पडली. 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून लोहारा तालुक्यातील विलासपूर पांढरी या गावामध्ये महिलांमध्ये कबड्डी स्पर्धा घेण्यात आली.
झाशीची राणी जात आहे बघा. टाळ्या झाल्या पाहिजे. झाशीची राणी संघ हा
या कार्यक्रमाचे उद्घाटक लोहारा नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सौ वैशालीताई खराडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून लोहारा नगरपंचायतचे नगरसेविका संगीता किशोर पाटील, जयश्री प्रवीण वैरागकर सह आदी या प्रसंगी उपस्थित होते.
खूप टाळ्या आहे झाशीच्या राणीला. 1600 पंचावन्न राणी
या स्पर्धेचे बक्षीस वितरण शिंदे गटाचे आकांक्षा चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले.
बोनस मिळाला आहे शक्ती संघाला. झाशीची राणी, झाशीची राणी संघ
या कबड्डी स्पर्धेमध्ये विलासपूर पांढरी येथील महिलांनी प्रथम पारितोषिक पटकावले, तर द्वितीय चिंचोली काटे, तर तृतीय विलासपूर पांढरी यांनी बाजी मारली.
शक्ती लावत आहे. राणी एकटी आहे मध्ये
मुलींच्या खेळात करजगाव येथील मुलींनी प्रथम क्रमांक पटकावला.
बाहेर पाडले.
या स्पर्धेत एकूण 12 संघ सहभागी झाले होते. विजेत्यांना महिलांचा सन्मान करीत रोख रक्कम प्रमुख मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अर्चना पवार, जना काळे, अनुसया ननवरे, अनिता नवले, नौशाद सय्यद, आम्रपाली तिगोटे, सुवर्णा ननवरे, सुरेखा भोसले, महानंदा चव्हाण, कविता भोसले, कविता पवार, काशीबाई पवार सह आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.
शक्ती येत आहे. झाशीची राणी येत आहे.